सगळे मी अध्यक्ष आहे रिक्षा संघटना, टपरी संघटना, पथारी संघटना, हातगाडी संघटना, या सगळ्या संघटनेचा मी अध्यक्ष आहे. जुने भांडे काम करणाऱ्या महिला, कागद कागदपत्रा वेचणाऱ्या महिला, अशा सगळ्या महिलांचा पण अध्यक्ष आहे मी. तर आता मी ते व्हिडिओ बघितलं, मला बी खूप वाईट वाटलं की अरे वा, एवढं कसं काय की एक महिला आपल्या मुलांना घेऊन इतक्या लांब चालली आणि पोलीस याचे काही लक्ष देत नाही. तर मी त्याचा व्हिडिओ बनवला एक लगेच. आता कालपासून व्हिडिओ व्हिडिओ सुरू आहे, त्यामुळे ते कालपासून यंत्रणा सुरू झाली. काल आज आज मला बी पोलिसांनी बोललो होतं, मी जाऊन आलो, त्यांना भेटलो.
हम्म.
मी म्हणलं मी जाणार आहे त्यांना भेटायला. आता त्यांना तर माहिती आहे पोलिसांना सगळ्यांना मी इकडे आलो मी.
हम्म.
तर काय म्हणणं आहे तुमचं, काय केलं पाहिजे, काय झालंय तुमच्या संघ, जरा मला थोडं सांगा.
हे बघ, आम्ही आज चाळीस वर्षापासून राहतो.
तिथं राहताय? हा
आम्ही कुणाला तुम्ही जेवलं का म्हणून विचारलं नाही कधी.
हा.
काय कुणाच्या आत्यात नाही मध्यात नाही.
कुणाच्या मध्यातच नाही
हे पोरग एक दिवशी थांबलं होतं बाहेर बर का.
किती वर्षाचा मुलगा आहे?
हे आता बारा तेरा वर्षाचं असेल, तेरा वर्षाचं हे पोरग थांबलं होतं. पाठीमागून आले आले आपलं थांबलं होतं, आमच्या दारात थांबलं होतं. कुणाच्या ना आम्ही दार सोडून आमचं घर सोडून आम्ही कुठं जात नाही, कोणाला बोलत नाही पहिल्यापासूनच, आता नाही पहिल्यापासून. आला त्याच्या डोक्यामध्ये मारलं मारलं म्हणलं हे मागच्या सकाळ सकाळ काय रे तुम्ही तोंड दाखवता, म्हणजे हे जे चाळीस वर्षात घडलं नाही ते घडलं भाऊ.
असं म्हणला.
अच्छा.
काय मग आता ही अचानक ही गोष्ट घडली. आम्हाला वाटलं ते तसं बोललं. ही पोरगी म्हणली का हो काका असं बोलता, आम्ही आमच्या लेकराला असं शिकवतो असं का बोलता, बरं मारलं मारलं तुम्ही जात कशाला जात. तिनं बोलली या पोरीला त्याच्या पोराने त्याने घरात घुसून मारलं असं बांबून.
यायला
पोरगी असली तुझी असली पण आम्ही सगळं होतं आमच्याकडं.
व्हिडिओ बिगडो काय आहेत का? डिलीट केलं त्यांनी.
त्यांनी घेतलं हिसकावून फोन, काय त्यांनी हिसकावून घेतलाय फोन, त्यांनी हिसकावून फोन
पोलीस काय म्हणले? तुम्ही तक्रार दिलं, पोलिसाचं काय म्हणणं होतं तक्रार?
घेतलीच नाही. त्यांची नावं ऐकली, घेतलीच नाही तक्रार.
मग तुम्ही लेखी वगैरे दिली नाही?
आधी दोनच माणसाची कंप्लेंट होती, दोनच माणसाची, आणि ती कंप्लेंट द्यायचं आम्ही थांबना म्हणून ते रोज महिन्याला, दोन महिन्याला, तीन महिन्याला कुरापत काढून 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 घरी कोण नसायचं.
अच्छा अच्छा. हा.
आम्ही सकाळी सहाला उठायचं, रात्री दहाला ना अकराला घरी यायचं. हा माझं दुकान आहे पार्क आपलं फुटपाथवर, तिथं आपलं सीझन बाय नारळ एक फळ एक कलिंगड एक हार कर फुल कर, जसं येईल ते करत, जसं असेल तसं करायचं.
काय काम करतात ताई? जे जे सीझन असेल
हा? आणि त्यावेळेस माझे वडील होते आयुष्यामध्ये. या पुरीला मारलं का? म्हणलं जाऊ दे, नाहीच घेतली.
पोलिसांचं काय म्हणणं, तक्रार घेणारच नाही.
हे लोक अन्याय करत गे.
त्यांचं काय म्हणणं आहे, पोलिसांचं असं म्हणणं आहे की आम्ही त्यांची तक्रार लिहून घेतो, त्यांनी सही नाही केली त्याच्यावर, असं म्हणता येते.
हा, अहो आता हे काळेवाडी चौकीत आली का?
हा
हे तक्रार कधीपासून लिहायला लागल्यात?
हा
काय जेव्हा आमचं टॉयलेट टॉयलेट सगळं पाडलं, काही लोक तिथं आली संस्थेची, त्या लोकांनी तगादा लावल्यावर त्यांच्या देखत फक्त तक्रार लिहून घेतो म्हणून आमचा दहा ते पंधरा वेळा जबाब बदलला गेलाय.
हा हा बदलला जबाब.
हो,
तुम्ही वाचला का पण जबाब?
जबाब वाचायचो आम्ही. अहो आता तुम्हाला थोडक्यात सांगते, कारवाई दरम्यान दार बंद, दार लावली, कुणी लिहायचं आम्हाला वाचा दिलं का नाही, दार लावली आणि सही करायच्या टायमाला दारू लावली. असे जबाब आमचे प्रत्येक टायमाला बदलले गेले. हा, गायकवाड मॅडमला शहानिशा करायला सांगितली होती एस पी साहेबांनी, डी एस पी साहेबांनी, अजून शहानिशा होती.
हा,
आणि वर जिल्हाधिकाऱ्याला रिपोर्ट पाठवला की आम्ही लेडी पी आय पाठवलं होतं आणि त्यांची शहानिशा झाली, पण त्या बाया कंप्लेंट द्यायला आल्या नाही आणि आम्ही रोज मरतोय त्यांच्यापाशी जाऊन.
अच्छा, मग चुकीचा रिपोर्ट पाठवला.
सगळे चुकीचे रिपोर्ट पाठवले, सगळे चुकीचे रिपोर्ट.
अच्छा, मग तुम्ही पोलीस कमिशनर वगैरे भेटला,
आणि कमिशनर साहेबाला अर्ज केला आम्ही.
अर्ज केला, त्याची आहे एखादी कॉपी अर्जाची?
आता आम्ही ओरिजिनल काहीच आणलं
झेरॉक्स दाखवा ना मला.
इथं, काहीच आणलं नाही. आम्ही इथं पोचतो का नाही हीच आम्हाला माहिती नव्हतं, का रस्त्यातच मारून टाकतात आम्हाला.
बरं का, अर्ज केला त्याच्यात काय लिहिलं तुम्ही?
हेच लिहिलेलं, यांनी आम्हाला मारहाण केली आणि त्याच्यानंतर हा नका ते मालक बनून आला आणि डायरेक्ट कागदपत्र मागायला लागला.
हा हा अच्छा
तू मालक आहे म्हणून आम्ही तुला ओळखतच नाही,
अच्छा, म्हणजे बेकायदेशीर ताबा घ्यायचा प्रयत्न झाला घराचा तुमच्या, जागेचा ताबा घ्यायचा प्रयत्न झाला.
कळलं का तुम्हाला? हा, आला डायरेक्ट पुरीला दमदाटी करून हाणामारी करून कागदपत्र मागायला लागला. कसली कागदपत्र? तू आहे कोण?
बरोबर आहे, काय समज.
तू आहे कोण?
अच्छा, म्हणजे पोलिसांकडे तक्रार देऊन सीपींना पण तुम्ही पत्र दिलं, तर त्यांची भेट वगैरे झाली का?
हो, शिप शिपिनला पत्र भेट झाली ना.
सीपी साहेबांची भेट झाली, मग काय म्हणले ते?
हा, भेट झाली. त्यांनी सांगितले की इनकी तक्रार लो,
घ्या म्हणले तक्रार त्यांची
इनकी कंप्लेंट लो, बाकी का कोच रहेगा वो उधर देखेंगे, न्यायालयात बघा ना म्हणले, ते हिंदी बोलते.
कोर्टमध्ये. हा बरोबर, मग बरोबर. हा हा
तसं म्हणल्यावर म्हणले तिकडे जाऊन कोलटकर साहेबाला भेटा.
हा
दोन दिवस झालं कोलटकर साहेब नाही, तीन दिवस झालं कोलटकर साहेब नाही.
म्हणजे सीपी साहेबांनी तक्रार घ्या म्हणते, त्यांनी तक्रार नाही घेतली.
मग कोलटकर साहेबाकडे गेलो.
हा
मग कोलटकर एक दिवशी आम्हाला निरोप आला, तुम्हाला बोलवलंय तिथं चौकीला, पोलीस आलं सांगायला.
हा
गेलो गेलो तर हे साहेब लोक पहिले चहा पाणी करून मस्त बसलेले.
हा.
तुमच्या नावाचा अर्ज करा. तुम्ही एक काम करा, सातला बघा आपली मीटिंग आहे, आपल्याला कंप्लेंट द्यायला सांगितले कमिशनर साहेबांनी, आणि आपण त्या माणसाला आठ दिवसानंतर दहा दिवसानंतर भेटायला गेलो.
हा
एक काम करा, आधीच ते टेबल तुझे मस्त बसून त्यांचं सगळं झालेलं होतं. आता पुढारी लोक आहेत ना ते, मग त्यांचं तर होणार ना.
हा
ते गेले की हिला काय म्हणले, तिच्या नावाची पहिले कंप्लेंट अर्ज टाका हिच्या नावाचा, आणि कागदपत्र कशी काढायची ती मी काढतो, त्याची अथॉरिटी आहे मला. हे पहिल्या स्टार्टचे कोलटकर साहेबाचे शब्द.
अच्छा, म्हणजे तुम्हाला दममध्ये घेतली.
आम्हाला कळलं, आमचं कोण ऐकणार नाही. आम्ही काय तिथं बोललो नाही, चाललो नाही, आपलं निघून आलो. निघून आल्यावर मग त्यांनी आमची जागा जी आहे ही त्या जागेच्या पलीकडून चेंबरचं काम काढलं.
हम्म.
कुठलं काढलं? आमच्या बाथरूमच्या इकडनं, बरोबर का? तर तिथे बाथरूमचं काम काढल्यानंतर तिथं मग इकडे लागले उकरायला आणि इकडे काय आम्हाला चेंबर टाकून घ्यायची नाही, आमची जागा पॅक केलेली, आम्हाला चेंबर टाकून घ्यायचे नाही, ज्यांना लागतात त्यांनी त्यांच्या जागेमध्ये घ्या. तिला गाडीच्या गाडीत घालून कुत्र्यावानी फरफटत नेली
तुम्हाला.
हिला, तरी कंप्लेंट नाही, तरी कंप्लेंट नाही. आता त्यांच्या मते आम्ही आरोपी आहोत, आमच्यावर का नाही, आमच्यावर करा तुम्ही तक्रार.
अच्छा, मी तुमच्यावर तक्रार केला त्यांनी, काय संबंधच नाही तुमच्यावर.
हा, कुत्र्यावानी फरफटत तिला नेली. आज हिच्या जागी आम्ही हिला कसा तरी धीर दिला, हिच्या हिच्या जागी नाही फरफटत नेलं, मारलं.
मुलीला मारलं पोलिसांनी, परपटत नेला.
हिच्या जागी दुसरी पोरगी असती,
लेडीज लेडीज होत्या का जेंट्स होते मारणारे?
लेडीज होते, जेंट्स होते, सगळे होते. तिच्या जागी दुसरी पोरगी असती आणि घरी येऊन आत्महत्या करून गेली असती तरी अपमानाने. हा, परत आम्ही गेलो कमिशनर साहेबाकडे, काय परत सांगितलं आम्ही, काय परत सांगितल्यावर त्यांनी म्हणले की हे विचारतो कोलटकर साहेबांना. आता कोलटकर साहेबांनी काय सांगितलं त्यांना माहिती नाही आम्हाला, काय सांगितलं आम्हाला माहिती नाही. आम्ही गेलो, डीसीपी साहेब म्हणले तुम्ही एक काम करा, अं, आमच्याच्यानी एक अर्ज द्या लिहून, आमच्याच्यानी कंप्लेंट होती का नाही सांगतो आम्ही, काय नाहीतर मग तुम्ही वकिलात येऊ, मग तुम्ही तुमचं कसं करायचंय ते तुम्ही बघा. बरं का, त्यांनी बी दिलं डॉक्युमेंट. हा, तेवढं झालं, ते कसं तरी निपाटलं. त्याला काय अजून चार आठ दिवस गेले, आठ पंधरा दिवस, महिना दोन महिने गेले, सहा महिने गेले. असं करता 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 त्यांनी ते चेंबरचं काम काढलं. चेंबरचं काम काढलं पलीकडे ते तिकडूनच पडलं, माझ्या इथलं काय, माझी काय पडलेली का झोपडपट्टीत धरलेली जागा आहे? हा, माझी सात सुरत सात बाऱ्यावरच्या खरेदीच्या जागा आहेत माझ्या.
ती बी जुन्या खरेदीचा.
किती आहे जागा तुमची?
आमच्या तिघा भावातल्या जागा आहेत.
म्हणजे तुम्ही पोलीस स्टेशनला गेले, तिथं दखल नाही घेतली, टोपे साहेबांना बी तक्रार न्याय नाही भेटला. पण त्यांचं म्हणणं, आता आम्ही बोललो तर पोलिसांचं असं म्हणणं आहे की आम्ही त्यांची फिर्याद घेत होतो, त्यांनी सही नाही केली.
मग आम्ही हे आताच बोलणं आहे, लेटेस्ट बोलणं आहे हे.
पण ते सही नाही केली तुम्ही, हे खरं आहे का?
तुम्ही काही बी जबाब बदलता तुम्ही आमच्या मनाचा
अच्छा,
आम्हाला दहा वेळा जबाब बदलले आमचे.
म्हणजे तुमच्या म्हणण्याप्रमाणे ते लिहिलं होतं म्हणून सही नाही केली.
म्हणण्याप्रमाणे नाही, रीतसर
हा हा, जे काय घडलंय ते
म्हणण्याप्रमाणे म्हणायला आम्ही काही बी म्हणून तुम्ही न्यायला काही बी काय रिकामे नाही, त्याला सिद्ध बी करणं आहे.
हा जे जे कायदेशीर घडले ते लिहायला पाहिजे होते, ते लिहिलं नाही.
लिहायला नाही नाही लिहिलं त्यांनी.
अच्छा,
आणि आता हे जे खोदलंय ना, खोदकाम केलंय ना की ह्याच आम्ही लिहित होतो, आम्ही घेत होतो, आम्ही काय करत होतो, ते आता आम्ही इथं निघाल्याच्या पुढे सुरू झालं यांचं.
हा, नाही आम्ही पण माहिती घेतली तर ते असं म्हणतात की बाबा आम्ही त्यांचा जबाब घेतला लिहून, आणि जबाब लिहून घेतल्यानंतर बी त्यांनी साईन नाही केली आणि आम्ही त्यांच्या पाठीमागे देवरोड पर्यंत गेलो, तिथे त्यांना विनंती केली की जाऊ नका, तुमचं काय आम्ही तक्रार लिहून घ्यायला तयार आहे.
साईन केली नाही त्यांनी. आणि
परत पुढे आम्ही गेलो, परत इथं त्या पोलिसांनी सांगितलं की बाबा ते इथं तक्रार हा
मग दोन वर्ष कुठं होता तुम्ही?
ते म्हणले, असं म्हणले की त्यांची तक्रार एकच होती की अठरा गुन्हा दाखल करा,
हा,
आम्हाला तसलं कळत बी नाही, आम्हाला असलं कळत बी नाही.
अठराशे गुन्हा दाखल करायची. त्यांचं तसं म्हणणं आहे की
त्यांचं म्हणणं काय आहे मला काय माहिती नाही. आमचं आमचं एवढंच होतं की हानमारीची कंप्लेंट होती, त्या पोरीला मारलेली, तुम्ही त्याचं एवढं कसं काय षडयंत्र रचलं?
पण खून केलाय ना त्यांच्यावर. आता विचार
अच्छा, बरं आता काय म्हणणं आहे तुमचं? तक्रार दाखल झाली पाहिजे तुमच्या जे काय घटना घडली त्याप्रमाणे
हा, आता ती तक्रार दाखल होईल नाही होईल, पण आता मला मुख्यमंत्री साहेबाला भेटायचं.
भेटायचं.
हो, आणि जे मुख्यमंत्री साहेब म्हणत्यान, मग आम्हाला जर म्हणले ना तुम्ही अजून अन्याय सहन करत बसा तिथं, तर आम्ही अजून अन्याय सहन करत.
हा हा,
आणि त्यांना जर न्याय करायचा असेल तर आम्ही
नाही करते ना, इथपर्यंत आलं म्हणजे काहीतरी लागणार ना.
आज आमच्या रस्त्यामध्ये
नाही पण ऐका ना ताई, त्यांच्याकडे जरी गेले तुम्ही तरी ते तुम्हाला काहीतरी सांगावं लागेल ना की आमचं असं असं म्हणणं आहे, तर ते काय म्हणणं आहे तुमचं नेमकं?
पहिलं तर
हा
हिरामन बारणे साहेबांनी चाळीस वर्षापूर्वी आम्हाला तिथं सरकारी नळ दिला होता.
हा हा दिला होता.
हो, ते बी आमचं एकच घर होत,
अच्छा अच्छा,
दहा घर बी नव्हती. फाट्याहून बघितलं तरी आमचं एक घर दिसायचं.
त्याचा तुम्ही पाणीपट्टी वगैरे भरत होते का?
बरंच होत की आता घ्याय ना ते लोक पाणीपट्टी आणि नाही घेत.
आताही भरताय का? घेत नाहीत. अच्छा, म्हणजे पाणीपट्टी भरताय तुम्ही.
हो,
पूर्वी भरायची.
पाणीपट्टी थकली का तुमची?
तसं काय नाही झालेलं.
मग ते तक्रार केली म्हणून तोडलं ना.
त्यांच्या बिल्डिंग त्याचं काय झालं तुम्हाला सांगते, यांनी सरकारी नळ तोडला, आम्हाला सांगितलं नाही, आम्हाला कुठल्या प्रकारचं नोटीस दिलं नाही, काही दिलं नाही आम्हाला.
हा, तोडला. अच्छा,
हे सगळं यांनी त्यांनी हे दोन चार घरांनी आपलं सांगायचं काहीतरी, आणि आता यांचे पोस्ट पोझिशन बघू बघू त्यांनी ऐकायचं.
नाही ठीक आहे ना, ऐका ना ताई, आता बघा तुम्ही मुख्यमंत्र्यांशी भेटा, बरोबर आहे. त्यांना तुम्ही काय तुमचं जे काय म्हणणं आहे ते तुम्ही सांगा, ते निश्चित तुम्हाला न्याय भेटेल. पण बघा शेवटी आता मुख्यमंत्री पोलिसांना सांगणार नाही आणि महापालिका सांगणार यांचं असं असं करा म्हणून, तर ते तुमची डिमांड काय तेवढं फक्त आम्हाला पडले म्हणजे आम्ही बी तुमच्या वतीने बोलू. कसं आता आम्हाला पण आता आमचं काय म्हणणं आहे तुम्हाला.
आमचं आमचं काही म्हणणं नाही, तुम्हाला खरं सांगतो.
हा हा
काय आमचं एवढंच म्हणणं आहे, आमच्या लेकरांना मारलं, ज्या पोलिसांनी मारलं त्याला सस्पेंड केलं,
हा, बरोबर आहे, बरोबर.
हा
अत्याचार झाला म्हणजे त्यांना नाही.
तुम्हाला आमचं पाणी बंद केलं, काय कलमानुसार काय लागत असन, आमचं टॉयलेट पाडलं आमच्या मालकी हक्काचं.
अच्छा,
ते आम्ही जर आज एवढं छाती टोकून बोलतो म्हणजे आम्ही कोर्टात ते सिद्धच करणार.
हा,
आमचा आहे, आमचा मोबाईल हिसकावून घेतला, हो हिसकावून घेतला, पुरावे नष्ट केले आमचे.
मोबाईल हिसकावला. अच्छा,
आणि जे दोन वर्ष हे कोलटकर साहेब, निंबाळकर साहेब, इथं थेरगाव मध्ये आल्यावर रावते साहेब, तुम्हाला सांगते गायकवाड साहेब, गायकवाड मॅडम, यांच्यावर जी काय काय तरतूद असेल, जे त्यांनी केलंय, म्हणजे जे काय केलं ना त्याच्याला, जे काय त्यांचं असेल ते त्यांच्यावर सुद्धा योग्य ती कारवाई केली पाहिजे.
मान्य आहे, मान्य हे बरोबर आहे.
काय
तुमचा जे काय अन्याय झाला त्याची पहिली फिर्याद घ्या आणि मग त्यानंतर पोलिसां
महानगरपालिकेने मला माफीनाम्यासहित माझं सगळं नीट नाटक करून माझ्या दारात सरकारी नळ लावायचा, कुठला दलित काय पण कुठल्या समाजाचा माणूस तिथं बिगर पाणी प्याता गेला नाही पाहिजे.
हा
जसं आम्हाला पहिला आमचा सरकारी ज्या जागेवर नळ होता त्या जागेवर आमचा नळ लावला.
जागा तुमची आहे स्वतःच्या मालकीची, पाणीपट्टी भरायला तयार आहे तुम्ही, मग काय हरकत नाही,
हो, आमच्या मालकी अहो भरायला तयार आहे आम्ही.
आम्हाला केस घेत नाहीत, आम्ही भरायला तयार आहे.
मग काहीच हरकत नाही.
हे सगळं यांनी नाटक केलं.
म्हणजे पाणीपट्टी थकलेलं नाही काय नाही तरी पण नळ तोडला.
आणि याच्यामध्ये ते जे पोलीस झालाय आणि त्यांनी हे सगळं खोटं पोलिसांना फसवायचं, पोलिसांना हाताशी धरायचं, हे सगळं त्यांनी केलेलं. पहिलं ते कारवाई करा, त्यांनी वर्दी घातली, देशाची सेवा करायसाठी नाही घातली, त्याच्या घरच्यांचं काळं चित्त बुजवायसाठी घातली.